जो नेहमी दुसऱ्याची फसवणूक करतो त्याचीच फसवणूक झाली तर? त्यानं रचलेले सगळे मनोरथ हवेत बांधलेल्या पत्त्यांच्या इमल्यासारखे गडगडून गेले तर किती बघायला मज्जा येईल ना? अशाच अर्थाची आण्णाभाऊ साठे लिखित हेड्या हैबत्ती ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हेड्या हैबत्ती. हेड्या हैबत्ती गावात एक नंबरचा थापाड्या म्हणून ओळखला जात होता, परंतु उभ्या गावात तोच रुबाबदार राहत होता. त्याची ऐट बेजोड होती. तो भरपूर उंच होता. त्याचा चेहरा घारीसारखा तीक्ष्ण होता. अंगात भक्कमशी पैरण, डोकीला गुलाबी रंगाचा पटका, खाली पिवळी पैलवानी पंजी आणि हातात पल्लेदार काठी असा त्याचा थाट होता. तो बाजारात हेड्याचं काम करीत होता. म्हणजे गिराईक आणि मालक यांच्यात सौदा पटवून तो दलाली घेत होता. दिवस उगवला. सकाळ झाली. हैबत्तीनं तोंड धुतलं नि मिशा पिळीत ऐसपैस बसला. बायकोनं चहाची पितळी पुढे ठेवली. ती घेऊन त्यानं फुर फुर करीत चहा ठोकला आणि बाजाराला जायची तयारी केली. आपला तो पोशाख करून खांद्यावर उपरणं टाकलं, काठी घेतली. त्याच्या डोकीत बेलवडीचा बाजार घोळत होता. कधी एकदाचा बाजारात जातो असं त्याला झालं होतं. बरं, जातो मी असं म्हणून तो निघाला. तोच मागून बायको हसत हसत म्हणाली, होय व, आज तुम्ही मटण तर आणालच, पर झिंग बी आणा. बर असं उत्तर देऊन त्यानं पायतानात पाय चढवलं. तोच बायकोचा दुसरा हुकूम झाला. ती लाडावून तोंडाला पदर लावून म्हणाली, आणि हो, माझ्या चपला तुटल्या तेवढ्या सांधून आणा. बर. पुन्हा बर म्हणून तो उभा राहिला. म्हणाला, आण की मग इकडं. बायकोनं चपला दिल्या. त्या घेऊन उपरण्याच्या शेपटीत भाकरी बांधावी तशा बांधल्या आणि दारात आला. तोच त्याचं धाकटं पोरगं केकाटलं, आबा पेरू आण. हॅटले का खज्जाळीच्या. हैबत्ती डोळे फिरवून म्हणाला, अजून घर सोडलं नाही तवर तुझं हे पेरवाचं डिप्युटेशन माझ्या मागं लावलं का? असं म्हणून तो चालता चालता त्यानं खिशात हात घातला. त्यात दमडी नव्हती. त्यानं खिशातून हात काढून देवाला हात जोडले आणि चाल वाढवली. अगदी बेगुमान ढेंगा टाकू लागला. त्याने जन्मात कधीच गुमान केला नव्हता, परंतु तो सुखी होता. धीट खाई मिठाई आणि गरीब खाई धक्के असा त्याचा बोल होता आणि म्हणूनच तो धिटाई करून दलाली करत होता. हेड्या हैबत्ती थापाड्या आहे हे जरी लोकांना माहीत होतं तरीही लोक त्याच्यापुढं नांगी टाकत होते. तो सांगेल ते ऐकत होते. बाजारात जाताच त्याला रामराम करीत होते नि तो म्हणेल त्याला मान डोलवीत होते.
पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट. खतगावच्या पाटलालाच त्याची गरज लागली नि एका सकाळीच पाटील स्वतःच त्याच्या दारात आला. म्हणाला, हैबत्ती, आता न्हाय काय म्हणू नक. माझं एवढं काम करायलाच पाहिजे तू. आधी काम तरी सांगा. हैबत्ती पाटलाचा हेतू हेरून म्हणाला, बोल, बैल का म्हैस घेणार? बैल, पर चांगल्यापैकी. पाटील म्हणाला. चांगल्यापैकी ते तर ठरलंच म्हणा. हैबत्ती म्हणाला. पर धूम कुठवर तेवढं सांगा नि आत्ताच चला. हैबतीनं घाई केली. पाटील दुचपटून म्हणाला, जास्त न्हाय, आठ नवशा पातूर. मग चला बरं आत्ताच. हैबतीनं लगेच पागुटं बांधलं. आपण पोशाख केला आणि तयार झाला. पाटील घराकडं जाऊन रक्कम घेऊन आला नि ते दोघं बाजाराला गेले. कोणत्या गावात कुणाचा बैल किती किमतीला द्यायचा आहे याची हैबतीला नक्की टाक असायची. त्याच्या डोळ्यांपुढं अनेक बैल दिसू लागले. बाजारात जाताच हैबती म्हणाला, पाटील, आता तुम्ही ह्या झाडाखाली निवांत बसा. मी आपल्या कामगिरीवर निघालो. फैनाबाज नग काढतो. अगदी कसली बी काळजी करू नका. पर पर काय र? हसत पाटील म्हणाला, तुझ्या पोटाचंच नव्ह. बैलाचा मालक जेवढं देईल तेवढं मी बी देईन. जा. हैबती हसला आणि पुढं गेला. म्हणजे मेलेल्या जनावरावर गिधाड उतरतं तसा तो एका बैलावर उतरला. तो बैल नुसता हरणासारखा दिसत होता. हैबतीला पाहताच मालक बावरला. हैबती हेड्या काय? म्हणाला. माझंच नाव हैबत्ती हेड्या हाय. बोला, काय घेणार? एकच बोलायचं, उगच बचकत पाणी धरून बसायचं नाही. आणि एक बोट नाचवीत मालक म्हणाला, हजार रोख घेणार. हजारात दोन बैल येत्यात. हैबत्ती गुरमीत म्हणाला, पर ह्यो बैल जरा बरा हाय म्हणून मी तुम्हाला आठशे देणार नि शंभर रुपये माझं घेणार. करा बंद सौदा. शेवटी हो ना करीत साडेआठशेला सौदा ठरला. लगेच हैबतीनं पाटलाला सनक दाखवलं नि बैलाची खरेदी चिठ्ठी केली. दोघांकडून शंभर शंभर असे दोनशे रुपये घेऊन बैल बाजारातून बाहेर काढला. तेव्हा दिवस वरती फिरला होता. दिवसाकडं पाहून हैबत्ती म्हणाला, पाटील, तुम्ही एसटीनं चला, मी बैल घेऊन पायानं येतो. मध्यानी पातोर मी आलोच बघा. पाटील एसटीनं पुढं गेला आणि हैबत्ती बैल घेऊन पुढं निघाला. वाटेत एक गाव लागलं. त्या गावात जाताच तो एका घरापुढं थांबला नि घर मालकाला हाक मारून म्हणाला, पाहुणं, वाईच पाणी मिळल का? मिळल का म्हणजे? या, बसा. घरमालक म्हणाला. त्यानं घरात मुलीला हाक दिली, गोजा, पाहुण्यासनी पाणी दे. तशी ती तरणी बांडगोजा पाण्याचा तांब्या घेऊन ठुमकत बाहेर आली. तिनं प्रथम तो देखना बैल पाहिला. मग हैबत्तीकडं चोरटी नजर फेकली नि नंतर त्याच्यापुढं तांब्या ठेवला नि उभी राहिली. हैबत्ती बोलला, आजच ह्यो बैल घेतला.
आम्ही नांदगावचं पाटील हाय. चांगला बैल घ्यावा असं मनात आलं म्हणून टाकला घेऊन. गोजा ऐकत होती. पाटील, चांगला बैल नि तोही हजाराचा. तिला भलतीच भुरळ पडली. गोजा तरुण होती. आज दोन वर्ष ती माहेरी पडली होती. ती हैबत्तीचा थाटमाट पाहून दिपली. तोच हैबत्तीनं दोनशेच्या नोटा काढल्या. गोजाकडं पाहत म्हणाला, पाहुणं वाईच, चा बी करू? ठेवा तुमचं पैसं. घरमालक म्हणाला, गोजा दोन कप चा कर लवकर. तशी गोजा पळाली आणि चहाचा कप घेऊनच बाहेर आली नि त्याच वेळी म्हातारा तांब्या घेऊन बाहेर गेला. गोजाला बरं वाटलं. चांदणं पडलं होतं. ती चंद्राकडं पाहत म्हणाली, झाला का बाजार? होय झाला की. हैबत्ती उत्तरला आणि गोजा हसत म्हणाली, तुमचं नांदगाव कसलं हाय? सोन्याची खाण हाय नुसती. हैबत्ती म्हणाला, येता का बघायला? होय येते, पर आठ दिवसानं. गोजा म्हणाली, का उद्याच येऊ? आला तरी माझी नान आहे. हैबत्ती म्हणाला आणि गोजा मुरकं मारून म्हणाली, उद्या येते मी. बर तसं करा. हैबत्ती म्हणाला, माझं नाव हैबत्ती. दारात नारळीचं एक झाड आहे, तिथं यायचं. बरं. गोजानं कबुली दिली आणि घरमालक आला तसा हैबत्ती उठला. रामराम करून बैल सोडून वाटेला लागला. हैबत्तीनं त्या एकाच बाजारी दोनशे रुपये नि झक्कासपैकी बायको मिळवली होती नि आज त्याच गोजाच्या चपल्या उपरण्यात बांधून तो निघाला होता. हैबत्ती बाजारात दाखल झाला. त्यानं घारीप्रमाणे चक्कर मारून जनावरांची पाहणी केली. काहींच्या किमतीचा आदमास घेतला नि एका झाडाखाली जाऊन बैठक मारली. पुन्हा खिशाला हात लावला, पण खिशात तंबाखू नव्हती. तो एक म्हातारी आली. म्हणाली, बाबा मला एक म्हैस घ्यायची हाय, जमल का? च्यायला हे काय बोलणं झालं व्हय? हैबत्ती म्हणाला. आज अगं माणूस घियाचं म्हटलं तरी ते जमतंय, मग म्हैशीचं ढोबार जमणार नाही व्हय? केवढ्या पातूर बोल. शंभरा पातूर, मातर दुधाची. आता काळजी करू नका, बस. असं म्हणून हैबत्ती लगबगीनं गेला आणि एका म्हशी पुढं कुऱ्यात उभा राहिला. म्हणाला, पाहुणं देणार का ढोबार? आपल्या इतक्या चांगल्या म्हशीला ढोबार म्हटल्याबद्दल मालकाला प्रथम राग आला, पण हेड्या आहे हे लक्षात येऊन तो म्हणाला, देणार का म्हणजे? मग ही म्हस नि रेडकू घेऊन ह्या उन्हात तळपतोय ते काय येडा म्हणून होय? मग बोला, काय घेणार? हैबत्तीनं गुरमीनं विचारलं नि मालक एक बोट उभं करून म्हणाला.
रुपये मी शंभरच घेणार. मग माझं बी ऐका, रुपये मी ऐंशीच देणार नि त्यातनं दहा रुपये दलालीचं घेणार, म्हणजे पावती ऐंशी, रक्कम सत्तर रुपये तुम्हासनी मिळणार. नाही जमायचं, मालक बोलला. म्हैस परत घेऊन जावं लागल. हैबतीनं उत्तर दिलं नि हा दलाल गिराईक येऊ देणार नाही असा विचार करून मालक तयार झाला. शिवाय उन्हात म्हैस धापा टाकत होती. तो म्हणाला, बर तसं तर तसं, या. नंतर हैबत्ती म्हातारीकडे जाऊन म्हणाला, आजे चल, ठरली म्हैस, रुपये ऐंशीला, पर दहा रुपये काढ. घे की बाबा. म्हातारीनं दहा रुपये काढून दिले. म्हशीची खरेदी झाली. वीस रुपये खिशात घालून हैबत्ती मोकळा झाला आणि ऐटीत हॉटेलाकडे निघाला. वाटेत एका वलाराला दम देत म्हणाला, ए, ह्या चपल्या माझ्या गोजीच्या आहेत, फर्स्ट क्लास कर बरं. वलारानं चपल्या घेऊन लगेच दुरुस्त केल्या नि पुन्हा त्या पदरानं बांधून फलाराला गिनी देऊन हैबत्ती हॉटेलात गेला. भरपूर चहा पिऊन पुन्हा बाजारात शिरला. एका वडाच्या झाडाखाली एक म्हातारा बसला होता. तो हैबतीला पाहून उठला. रामराम करून म्हणाला, घरात याक धाकटं पोर हाय, त्याच्यासाठी दुधाची एक शेळी बघायची हाय, झक्कास पाहिजे. नाना, शेळी हाय, झक्कास हाय, पर रुपये चाळीस पडतील बघ. हैबत्ती म्हणाला, ती बक्काळ दूध देणार नि दोन कोकरं. हे ऐकून म्हातारा विचारात पडला तसा हैबत्ती चमकला. पाठीवरचं चपलांचं गटुळं पुढं घेऊन त्यावर हात मारून म्हणाला, ह्या भाकरी शपथ, शेळी लय फर्स्ट क्लास आहे. भाकरीची शपथ ऐकून म्हातारा तयार झाला. त्यानं चाळीस रुपये हैबत्तीला दिले. ते घेऊन हैबत्तीनं त्यात दहा रुपये दलाली घेऊन शेळी त्या म्हाताऱ्याच्या हातात दिली नि मग पानाचा तोबरा भरला. खुशीत येऊन बाजार केला. मटण घेतलं, पेरू घेतले. झिंग येऊन तो घरी यायचा विचार करू लागला. वाटेत त्याला मुसळाची सखू भेटली. तिला अडवून तो म्हणाला, ए रंभा, चल की घराकडं, दिस बुडला, अगं अंधार होईल. हे ऐकून सखूनं एक नाजूक मुरका मारला. मग भुवया उडवीत ती म्हणाली, तुम्ही चा प्यायला असाल, आता आम्ही दाताचं पाणी गिळत चालायचं, मग चा पिणार का? थांब. असं म्हणून सखूला एका झाडाखाली बसवून हैबत्ती हॉटेलात गेला. मालकाला सांगून किटली चहा, एक भज्याची पुडी घेऊन आला. त्याची ती धावपळ पाहून सखू पुन्हा पुन्हा मुरके मारू लागली आणि ते पाहत हैबत्ती ऐसपैस बसून पान खाऊ लागला. सखूचा चहा संपला नि दिवस बुडाला. मग ती दोघं गावाकडे निघाली.
तीन मैल त्यांना चालायचं होतं. वाट एका माळानं वाकडी तिकडी गेली होती. वाटेत अनेक ओढे ओघळी होत्या. इतर बाजारकरी दिवसाबरोबर पुढे गेले होते आणि हैबत्ती नि सखू ही दोघंच त्या वाटेनं अंधारातून निघाली होती. त्याच्या पायाखाली एक पाऊलवाट होती. डोकीवर अंधार दाटत होता आणि त्या काळोखाच्या थरातून ती दोघं चालली होती. ती दोघंही तुरळक बोलत होती. एखादा शब्द बोलून पुन्हा मूक होऊन चालत होती. ती दोघंही बेरकी होती. हैबत्ती भरल्या बाजारात भाकरी म्हणून चपलावर हात मारून माणसाचा काटा काढीत होता. धडधडीत बाजारात जाऊन खिसा भरून येत होता. तर सखू ह्या बोटावरची थुंकी त्या बोटावर नाचवीत होती. तीही बिब्बाच होती. तरुण होती. तिचं तारुण्य मुसमुसत होतं. भरली घागर हिंदकळावी तशी तिची जवानी उसळत होती. तिचं चालणं, तिचं बोलणं नि तिचं रूप कुणालाही भुरळ घालील असंच होतं. त्यात तिला कुणाचाच धाक नव्हता. फक्त एक म्हातारी आई होती. ती तिला एका शब्दानं दुखवीत नव्हती. त्यामुळं ती मूळची अवखळ अधिकच बेबंद वागत होती. आणि तिला पाहून हैबत्ती नुसता चिक्कीच्या गुळाप्रमाणे पाघळत होता. ती दिसली की तिला तो रंभा म्हणून हाक मारीत होता. मग लगट करीत होता. नंतर तो तिला बिलगू पाहत होता. आणि तो दिसला की ती खुदकन हसत होती. एक नाजूक मुरका मारला की तिचं काम संपत होतं. मग हैबत्ती नाच म्हणेल तसा नाचत होता. असं अनेक दिवस चाललं होतं. दर बाजारी त्यांची भेट होत होती. आज ती दोघं एकमेकाला खेटून पावलं टाकत होती. चालता चालता हैबत्तीनं मुद्दाम तिच्या भुजाला भूज घासली तशी ती चमकली. तिनं डोळे विस्फारून त्याच्याकडं पाहिलं आणि हसत म्हणाली, चांगलं बाबळीच्या झाडाला रेड्यानं असं घासावं तसं करताय, पर मी माणूस हाय नव. नाय ग, पायच लटका पडला आणि तोल गेला. हैबत्ती बोलला. असं का? सखू चावऱ्या भाषेत म्हणाली. जरा कडूस पडताच तुमचा तोल जातो तर मध्यरात्री कसं व्हायचं? मग काय, मला चालता येणार नाही. हैबतीही हेरून म्हणाला. मग मला दोन बाटल्या दारूची निशाच चढणार बघ. असं एवढंच बोलून ती गुमान चालू लागली. पण मध्येच तिची भूज त्याच्या भुजेवर आदळली तसा हैबत्ती म्हणाला, का देवा परतफेड केलीसा? नाय व. सखूनं दिलगिरी व्यक्त केली आणि हैबतीच्या काळजानं ठाव सोडला. त्याचं डोकं कामातून गेलं. त्यानं गपकन तिचा दंड धरला तशी ती उभी राहिली नि दूरचा कानोसा घेऊन म्हणाली, थांबा, कुणीतरी येतंय, चला मोरं.
त्यानं दंड सोडला. पुन्हा ती दोघं निघाली. हैबत्ती म्हणाला, सखू पान खातीस का? नको ग बाई, सखू म्हणाली. मी तुम्हाला भुलावी म्हणून काहीतरी औषध चारशीला मला. बायला काहीतरीच. हैबत्ती म्हणाला, अगं गुळानं मरतय त्याला ईक कोण चारील? तशी ती हसली नि गंभीर झाली. उशीरपर्यंत काहीच बोलली नाही. मग विचार करून म्हणाली, आई लय आजारी हाय, उद्याला तिला दवाखान्याला न्यायची हाय, पण घरात एक पैसा नाही. अगं मग बोलायचं नाही का? हैबत्ती चटकन म्हणाला नि मग लगेच त्यानं पाच रुपये काढून तिच्या हातात दिले आणि छाती काढून चालू लागला. चालता चालता ती थांबली. डोकीवरचं गटळं एका हातानं धरून म्हणाली, वाईच हे घ्या. का ग, काय झालं? हैबत्तीनं विचारलं नि सखू हसत म्हणाली, आव माझ्या चोळीची गाठ सुटली. चटकन त्यानं ते गठळ आपल्या डोक्यावर घेतलं नि त्याकडं पाठ करून तिनं चोळीची गाठ मारली आणि मोठ्यानं हसून म्हणाली. गठळं घेऊन पुन्हा चालू लागली. परंतु त्यामुळे हैबत्तीचा जीव पार गुदमरला. उगीचच त्याला घाम फुटला. त्याचा आवाज चिमला नि तो कावराबावरा झाला. मागं पुढं पाहू लागला. मध्येच सखूकडे नजर टाकून काय करावं याचा विचार करू लागला. सखू, तो उद्गारला. कळलं, चला वाईच मोर, ती हसत म्हणाली. जीव कंठात आलाय की, चला की पुढं. त्याचा नाईलाज होता नि तो त्या क्षणाची, त्या स्थळाची वाट पाहत चालू लागला. ती दोघं गावाजवळ आली होती. गावपांद लागली होती. ती पांद निर्जन भासत होती. पांदीत तर अंधार मावत नव्हता. समोर गावातील दिवे दिसत होते. हैबत्ती उतावळी झाला होता. त्यानं निर्वाणीचा विचार केला. तो निर्भान झाला नि त्यानं पुढं होऊन तिला अडवली. तशी ती घाबऱ्या आवाजात म्हणाली, कुणीतरी येईल बर का? आता कोण येतंय? हैबत्ती बोलला आणि त्याच वेळी कुणीतरी जवळच बैलाला चाबूक मारल्याचा आवाज झाला. खड खड तसा हैबत्ती भानावर आला नि सखू हसली. तोच पाठीमागून दोन गडी आले. हेळे, झाला का बाजार? काढा पान, असे म्हणून ते दोघेही त्यांच्याबरोबर चालू लागले. मग हळूहळू हैबत्तीचं डोकं जाग्यावर आलं. त्यानं पान काढलं नि तो पान खात घरी गेला. घराजवळ जाताच तो मनाला म्हणाला, बायला, या सखीनं माझं पाच रुपये उपटलं बी. त्या रात्री हैबत्तीला झोप लागली नाही. तो रात्रभर पाच रुपयांचा विचार करीत होता नि सखूला विसरला होता. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.